प्रयत्न करीत आहोत.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. गुगलची हिस्ट्री डिलीट करता येते, व्हॉट्सअपची हिस्ट्री डिलीट करता येते, इंस्टाग्राम फेसबुकच्या स्टोऱ्यासुद्धा डिलीट करता येतात, परंतु कर्माची हिस्ट्री कधीच डिलीट करता येत नाही.
येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय?
जे पेरले ते उगवणारच. जे कर्म केले ते भोगावंच लागणार. म्हणून कर्म चांगलं करा.
येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय?
दिवसभर काम असं करा की झोप चांगली लागली पाहिजे आणि आयुष्यात कर्म अशी करा की शेवटी गती चांगली मिळेल. श्री स्वामी समर्थ मंडळी.
नको अभिमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा, येताना घेऊन आलास काय?